त्याचा शर्ट मागून मुठीत पकडत बोलते. अनिल पण मग नाईलाजाने ओठांवर आलेले शब्द परत गिळून टाकतो. माहीत होतं त्याला आता तो काही बोलला तर त्याचं पाखरू परत रुसून बसणार होतं त्याच्यावर. आणि आता तर कुठे वर्षावाचा विरह संपला होता. आता अजून कोणताच दुरावा नको होता त्याला. म्हणून तर खाणं पिणं सोडून तिच्या मागं इथपर्यंत आला होता तो. अनिल सगळ्यांच्या समोर दामिनीच्या हाताला धरून तिला बाहेर घेऊन जातो. त्याच्या हाताच्या पकडीवरून दामिनी हे समजायला वेळ लागत नव्हता की तो रागात आहे. पण नक्की एवढा कशाचा राग आला आहे हे समजत नव्हतं तिला. ती एकदा त्याने पकडलेल्या हाताकडे तर कधी त्याच्याकडे बघत होती. कोणाला विचारून तू इथे आली? कोणाला विचारून तू इथे आली? एकदा मला सांगावंसं नाही वाटलं का तुला? अनिल तिला घराच्या बाहेर मागच्या बाजूला घेऊन जातो. आधी आजूबाजूला नजर फिरून कोणी आहे का नाही ते पाहतो आणि त्याच्यानंतर तिच्याशी बोलू लागतो आणि सरळ तिच्यावर ओरडायला सुरुवात करतो. दामिनी तर दोन पावलं मागे सरकते त्याचा राग बघून. क्षणात डोळे भरून येतात तिचे त्याला असं तिच्यावर ओरडताना बघून. अनिल मात्र रागात पेटून उठला होता. हा त्या रागाच्या मागे फक्त काळजी होती ही गोष्ट वेगळी होती. तो रागात मोठमोठे श्वास घेत होता तर दामिनी घाबरलेल्या सशासारखी भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडेच बघत होती. एक फोन करता आला नाही का तुला? अनिल परत ते दोन पावलांचं अंतर मिटून तिच्या जवळ जात तिला विचारतो. तशी दामिनी रडतच त्याला दोन्ही हातांनी मागे धक्का देते. फोन करून सांगायला समोरच्या माणसाने फोन पण उचलायला पाहिजे ना. 10 वेळा कॉल केला तुम्हाला, तुम्ही एक कॉल उचलला नाही माझा. माणसात गेल्यावर कुठे तुमच्या लक्षात राहते बायको. दामिनी आता रडत रडतच त्याच्यावर डाफरते. अनिल तर तिला अचानक एवढं चिडलेलं बघून शॉक होऊन जातो. डोळे मोठे करून एकटक तिच्याकडे बघतच राहतो. आणि मला आजोबा बोलले होते की ते तुम्हाला सांगतील म्हणून मी इथे आली अमुताईंबरोबर. दामिनी डोळ्यात साठवलेलं पाणी उलट्या हाताने पुसत परत त्याला बोलते. आता कुठे अनिलला त्याची चूक लक्षात येते. केसात हात फिरवून तो आता शांततेत तिच्याशी बोलायचं ठरवतो. Okay sorry. Mobile silent मोडवर होता आधी आणि नंतर तर स्विच ऑफ झाला होता. त्यामुळे तू कॉल केले आहेत हे समजलंच नाही. आणि मी घरी गेलो तेव्हा आजोबा पण.
आणि मी घरी आलो तेव्हा आजोबा पण मला काही बोलले नाहीत. ते तर ज्योतिवहिनी बोलली की तू इकडे आली आहेस म्हणून सरळ तुला भेटायला इकडे आलो. तुझी आठवण येते. अनिल पुढे काही बोलणार की दामिनी तिची रागीट नजर त्याच्यावर तिरावते. पण तिची ती रागीट नजर बघून सरपंच साहेब त्यांची नजर झुकून घेतात. म्हणे आठवण येत होती. आठवण नाही, राग आला होता तुम्हाला, मी तुम्हाला न सांगता आली म्हणून. किती रागात सगळ्यांच्या समोर तुम्ही मला असं ओढत बाहेर घेऊन आलात. काय विचार करत असतील आता सगळेजण आपल्याबद्दल? समोरच्याचं ऐकून घेत नाहीत तुम्ही. दामिनी तिचे डोळे पुसत त्याला आता चांगलंच सुनावत होती आणि अनिल खाली मान घालून ऐकत होता. मग काय करायला पाहिजे होतं मी? एकतर सकाळी घराबाहेर पडलो होतो मी, त्यात संध्याकाळी घरी येऊन तुला सगळीकडे शोधलं तर तू कुठेच दिसली नाहीस. बहिणीला विचारलं तर समजलं की तू इकडे आली आहेस. तुझी काळजी वाटू लागली होती. बघितलं ना आता पण वंदना मावशी आणि त्या आजी कसं बोलल्या ते. अनिल बोलतो. एवढं तर स्पष्ट होतं की तो इथं फक्त तिच्या काळजीपोटी आला होता. अहो पण मी एकटी कुठे आली होती? अमुताई होत्या ना माझ्याबरोबर जोडीला. शिवाय मामा आणि मामी पण खूप आपुलकीने विचारपूस करत होते माझी. वंदना मावशीला तर माझ्या आसपास भटकू पण दिला नाही त्यांनी. तर त्याचनंतर तुम्ही उगाच काळजी करत आहात, तुम्ही उगाचच काळजी करत आहात असं आता दामिनी त्याला म्हणते. त्याचनंतर मात्र आता इथे दामिनीचं आता शांततेत घेण्याचं ठरवते. सगळं खरं आहे बाळा, पण त्या बाईने तुला किती आणि काय त्रास दिला आहे हे मी नाही विसरू शकत. त्या बाईची सावली पण मी तुझ्यावर पडू देणार नाही. आता जर तुला काही त्रास झाला त्यांच्यामुळे तर माझं मला माहीत मी काय करून बसेन. अनिल ते दोन्ही हात स्वतःच्या हातात पकडत बोलतो. काही नाही होणार, तुम्ही प्लीज शांत व्हा. तुमचा राग बघून मामा आणि मामी टेन्शनमध्ये आले असतील. चला आधी त्यांच्याशी बोला. दामिनी बोलतच त्याला आत घेऊन जाऊ लागते, पण अनिल तिचा धरलेला हात मागे खेचत मागे खेचत तिला परत स्वतःकडे ओढतो. तशी दामिनी त्याच्या छातीवर जाऊन आदळते. सॉरी, परत असं कधीच नाही वागणार. अनिल हळूच तिच्या गालावर हात फिरवत तिचा चेहरा वर काढतो. राहू द्या, दरवेळेस आहे तुमचं, नेहमी असंच बोलता तुम्ही. माझी मेहंदी खराब केली तुम्ही. मला नाही बोलायचं तुमच्याशी, जा तिकडे. ती परत त्याला मागे धक्का देत बोलते. गाल असे फुग्यासारखे फुगले होते तिचे.
तिच्या धक्क्याने अनिल मात्र यावेळेस तूचभर पण हलला नव्हता. तसं तिच्याकडे बघत तिचा मेहंदी काढलेला हात स्वतःच्या हातात घेतो आणि त्या मेहंदीचा वास स्वतःच्या श्वासात भरून घेत हलकेच तिच्या त्या मेहंदीच्या हातावर ओठ टेकवतो. तशी दामिनी लाजून तिची नजर खाली झुकवते. तुला नव्याने माझ्या प्रेमाच्या रंगात रंगून टाकायचं आहे मला दामिनी. या मेहंदीच्या रंगापेक्षा जास्त गडद माझ्या प्रेमाचा रंग चढेल तुझ्यावर. माझ्या नावाची मेहंदी तर लागलीच तुला. आता मला आपल्या नात्याची नवी सुरुवात करायची आहे. यावेळेस आपल्या दोघांच्या मर्जीने, जबरदस्तीने नाही. अनिल एकटक तिच्या डोळ्यात बघत बोलतो. पण तो जसं जसं पुढे बोलत जातो तसं दामिनीचं मन भरून येतं. मागचा पुढचा विचार न करता ती तीच लगेच बिलगून जाते. ती बिलगताच अनिल पण तिला स्वतःच्या मिठीत घट्ट कवटाळून घेतो. आवडेल मला नव्याने तुमच्या प्रेमाच्या रंगात रंगून जायला. तुमच्या प्रेमापुढं नव्याने स्वतःला विसरून जायला. जन्मोजन्मीसाठी फक्त तुमची दामिनी बनून राहायचंय मला. अहो बस, तिचे हे शब्द त्याच्यासाठी तिचं कॉन्फर्मेशनच होतं. पण तो आनंदच तिच्या भोवती असलेली त्याची मिठी घट्ट करतो आणि अलगद तिच्या केसांवर ओठ टेकवतो. आज रोहन आणि कोमलचं लग्न होतं. लग्न दारात न घेता हॉलमध्ये ठेवलं होतं. त्यामुळे यादव फॅमिली लवकरच घरातून बाहेर पडली होती. हॉल पण काही जास्त लांब नव्हताच म्हणा. तालुक्याच्या थोडं पुढं गेलं की रस्त्याच्या उजव्या अंगणात हॉल होता. यादव फॅमिली गाडीतून खाली उतरतात. त्यांच्या मागोमाग वऱ्हाड पण आलंच होतं. समोरची राजेशाही टोलेजंग सजवलेली इमारत बघून सगळ्यांचेच डोळे दिपले होते. काहीही म्हणा पण यादवांनी खरंच जाम केलं आहे राव लग्नात. तर गावातील एक वयस्कर माणूस त्याच्या शेजारी उभा असलेल्या माणसाच्या कानात बोलतो, अरे लेका असणारच की. गावचा सरपंच आणि जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडमचं घरातलं लग्न आहे. एवढा थाटमाट तर असायलाच पाहिजे की राव. दुसरा माणूस अनिल आणि दामिनीचं कौतुक करत होता. त्याचे ते शब्द ऐकून अनिल मात्र भलताच खुश झाला, जो कधीचा त्या दोन माणसांच्या मागेच उभा होता. हे ऐकायला तू इथे हवी होती दामिनी. बघ आज तुझ्या नावामुळे मला या गावात मिळत असलेला मान दुपटीने वाढला आहे. अनिल स्वतःशीच बोलतो.
अभिमान वाटत होता त्याला या गोष्टीचा की त्याचा लोक त्याच्या बायकोच्या नावाने ओळखत आहेत. बघता बघता लग्नविधीला सुरुवात झाली होती. सुपारी साखरपुडा आधीच झाला होता, त्यामुळे आज फक्त हळद आणि लग्न लागणार होतं. त्यानुसार सगळी तयारी पण झाली होती. रोहन आणि कोमलला एकमेकांच्या शेजारी बसवलेलं होतं. त्यात कोमल तर त्याच्याकडे अधूनमधून बघत होती, पण रोहन त्याची साधी नजर वर पण उचलली जात नव्हती. अगदीच लाजाळून झाड बनून गेलं होतं तो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.